आणि माझे नंतर भगेंद्र झालं मला. माझे दोन ऑपरेशन झाले.
भगंदर. कयाचे?
भगेंदरचे.
भगंदर, बरं.
एक झालं इथं लाडच्या तिथं झिंगाडे डॉक्टरांनी केलं पुण्याच्या, आणि एक खराड्याच तिथं झालं, दमन डॉक्टरने केलं.
बरं.
तरी काय फरक पडला नाही. आणि नंतर मी सचिन चा डॉक्टर सचिन चाळक यांचा सल्ला घेतला आणि त्यांच्यापासून मला म्हणजे आराम, ते कायमचंच माझा आजार बरा झाला.
आता काही त्रास नाही ना?
आता काहीच त्रास नाही.
ते मुळव्याध बी नाही. तुमच्या आईला काय त्रास होता?
माझ्या आईला पण मुळव्याधाच त्रास होता. पहिलं रक्तस्राव व्हायचं आणि नंतर कोमात रूपांतर झालं. इतक्या वेदना व्हायच्या. मी डॉक्टर सचिन चाळक यांचे होमिओपॅथिक गोळ्या चालू केल्या आणि ते आता पूर्ण बरं झालं. त्याबद्दल मी स डॉक्टर सचिन चाळक यांचा आभार व्यक्त करतो.
आता आईला आणि तुम्हाला काही त्रास नाही आता ना?
आता काहीच त्रास नाही.